नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण आपल्या घरात लक्ष्मी यावी, आपली भरभराट व्हावी यासाठी प्रत्येक उपाय जे कोणी सांगेल आपण ते उपाय करत असतो. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या घरी लक्ष्मी येण्यासाठी तुम्ही सकाळी सकाळी घराचा दरवाजा उघडाल त्यावेळी हा एक उपाय करा. सकाळी दरवाजा उघडताच नक्कीच हे काम करा. माता लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरी येईल, तुमची नक्कीच सुखसमृद्धीने घर भरेल. मित्रांनो, घराचा जो मुख्य दरवाजा असतो ही एक अशी जागा असते जी तुमच्यासाठी घरातून बाहेर पडण्याची आणि तुमच्यासाठी घरात आत येण्याची जागा असते. हे तर प्रत्येकालाच माहिती आहे आपल्याला. पण जर घराचं मुख्य दार इतकं महत्त्वाचं का आहे याचं कारण तुम्हाला तुमच्या घरात आणून देतो. जेव्हा दुःख किंवा संकट येतं किंवा प्रत्येकाच्या प्रवेशाचा बिंदू हा तुमच्या घराचा प्रवेशद्वार म्हणजेच तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मानला जातो. हे तर आपल्याला प्रत्येकाला माहिती, कारण की नवीन येणारं पाहुणं कुणीही येणारं हे आपल्या मुख्य दरवाजाने येत असतं. तर सकाळी मुख्य दरवाजा किती वाजता उघडायचा? जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल तेव्हा तुम्ही झोपेतून उठल्यावर फ्रेश झाल्यावर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाची कडी उघडली. आपल्या मनात एक गैरसमज आहे की लक्ष्मी फक्त संध्याकाळी येते, पण मी तुम्हाला सांगते की मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ आली तर ब्रह्ममुहूर्तावर लक्ष्मी गरुडावर बसलेल्या नारायणासोबत प्रवास करते. तेव्हा ती कोणती लक्ष्मी असते तर ती एक कायमची म्हणजे स्थिर लक्ष्मी असते, कारण ही नारायणासोबत येते. आणि लक्ष्मी घुबडावर बसून फिरते ती फक्त येते आणि जाते, ती चंचल लक्ष्मी असते. ज्याच्या ज्यामुळे आणि ज्यांच्या घरी बरकत नाही, ज्यांच्या घरात बरकत आहे त्यांनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी. कारण प्रत्येकालाच वाटत असतं की घरात पैसा येत राहावा, पण आलेला पैसा लगेच निघून जातो. त्यामुळे अशा पैशांना महत्त्व नसता पैसे जास्त काळ सोबत राहावे. जसे की जर तुम्हाला पैसा, दागिने कायमस्वरूपी मालमत्ता म्हणून ठेवायचं असतं तर त्यासाठी मुख्य गोष्ट अशी असते की दरवाजा ब्रह्ममुहूर्तामध्ये किती वाजता उघडावं हे लक्षात घ्यायचं. मित्रांनो, वेळ स्वतः ठरवा, कारण प्रत्येकाची उठण्याची स्वतःची पद्धत असते आणि वेळ वेगळी असते. त्यामुळे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा प्रकाश येण्यापूर्वी म्हणजेच सूर्योदय होण्यापूर्वी किंवा सूर्यकिरणे पूर्णपणे उगवणे त्याच्या आधी दरवाजा स्वच्छ करा. आपण हे काम नी केलं किंवा या काम कामाचं किंवा या नियमांचं जर पालन केलं तर घरात जी काही गरिबी आहे ना तर ती नक्कीच तुम्हाला त्याच्यातून मुक्तता मिळते. बघा, फक्त एक गोष्ट करायची आहे. आपण गरीब मुक्त होतो असे नाही. गरिबी ही अशीच गोष्ट आहे की धर्मग्रंथात गरिबी हे रक्ताच्या बीजासारखे असते असं म्हटलं आहे.
म्हणजेच काय, तुम्ही रक्तबीजाला जाणता, कारण माता दुर्गा त्याला मारायची, त्याच्या रक्ताचे थेंब पृथ्वीवर पडत होते, त्याच्यापासून एक नवीन राक्षस जन्माला येत असेल. या एका थेंबाप्रमाणेच गरिबी ही आहे. एक कर्ज घेतले तर दुसरी घेतली आणि काही अडचण आली तर असे होते. कोणतीही एक गोष्ट करून गरिबी दूर होत नाही. तर मग असं समजू नका की तुम्ही अशी पूजा करत राहाल, पण तुम्ही जर नियम न पाळता पूजा केली तर लक्ष्मी येत नाही. आणि लक्ष्मीला बोलावण्याची हीच योग्य वेळ आहे. याच वेळी मुख्य दार उघडा बरं. आता तुम्हाला मुख्य दार उघडण्याची वेळ माहिती आहे. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजा उघडता तेव्हा सगळ्यात अगोदर तुम्ही तुमचं घर स्वच्छ केलं पाहिजे. तुम्ही खोल साफसफाई करू शकता, जी आतून साफ केली जाते किंवा तुमच्या स्वयंपाकघरात किचन आणि त्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता तुम्ही स्वतः केली पाहिजे. त्यानंतर आधी बाहेरची साफसफाई करण्याची चूक कधीही करायची नाही आणि मग आतील साफसफाईची सुरुवात सगळ्यात पहिल्यांदा स्वयंपाकघरातूनच झाली पाहिजे. कारण आतून साफसफाई केल्यावर ती मुख्य दरवाजापाशी येते. उलट काम कधीच करू नका. कारण बघा, साफसफाई म्हणजे एक साफसफाई होत नाही, तर नकारात्मकता जी आहे, जी गरिबी आहे ती आपण आपल्या घराबाहेर ढकलतो. बाहेरून कधीही आत आणू नका. ही चूक तुमच्या घरात कधीही घडू नये. झाडूने नेहमीच सकाळची असते. ते आज शेवटी तुम्ही तुमच्या घरातील सगळा कचरा जिथं मुख्य दरवाजा आहे तिथून काढून भरावा आणि त्यानंतर तुमचं घर म्हणजे मुख्य दरवाजा पूर्णपणे भरून टाकायचं. कमीत कमी थोडं पाणी घ्या, फक्त ते तिथे फेकून द्या, हे आवश्यक आहे. कारण गरुड पुराणातही कमीत कमी थोडे पाणी घ्या, फक्त ते तिथे फेकून द्या, हे आवश्यक आहे. कारण गरुड पुराणातही पितरांचा उल्लेख आहे. आपल्या दरवाजात मुख्य दरवाजा आपण धुतला तर इतरांना समाधान मिळतं, त्यांना शांतता शीतलता मिळते. म्हणून दार धुवा. आज जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी थोडे पाणी कपड्यावर घेऊन ती जागा नीट पुसून स्वच्छ करायची. कापड आणि पाण्याने ते पूर्णपणे स्वच्छ करा. गोमूत्रात हळद आणि गंगाजल मिसळल्यावर सगळ्यात पहिलं गोमूत्र, नंतर गोमूत्रानंतर गंगाजल, हळद मिसळून घ्यायची आणि घरात मुख्य दरवाजापाशी शिंपडायचं. कारण काही चांगल्या गोष्टी देखील मुख्य दरवाजातून प्रवेश करते आणि काही गोष्टी देखील वाईट गोष्टी देखील मुख्य दरवाजातून प्रवेश करतात. म्हणून प्रवेशद्वार खूप चांगलं ठेवा. हे इतकं सकारात्मक होईल की कोणतीही वाईट गोष्ट तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. मित्रांनो, तुमचं मुख्य दरवाजा इतका शक्तिशाली आणि प्रभावशाली बनवा की सगळ्या नकारात्मकता आणि वाईट गोष्टी ज्या काही घडतील ते हे मुख्य दार दारावर संपेल आणि तुमच्या घरात फक्त चांगले आणि आनंददायी प्रसंग घरात येऊ शकतील.
आता हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल, म्हणून हे गोमूत्र शिंपडा, त्यानंतर स्वस्तिक बनवावा लागतं. तुमच्या घराच्या मुख्य दारावरील उंबरठा रोज स्वच्छ करा. जर तुम्हाला स्वस्तिक बनवायचं असेल तर तुम्ही ते तुमच्या दरवाजाच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूंनी बनवा की जेणेकरून तिथे कोणाचा पाय पडणार नाही. त्यामुळे तुम्ही हळद आणि गंगाजल मिसळून थोडेसे कुंकू घेऊन स्वस्तिक म्हणून असे करायला सुरुवात केली तर रोग घरातून निघून जाईल, भांडणं दूर होतील, समस्या थांबतील आणि हळूहळू घरात सकारात्मकता येऊ लागते. तुमच्या चांगल्या गोष्टी येऊ लागतात. पण काही लोक खूप अस्वस्थ होतात. त्यांना असं वाटतं की ते फक्त दहा दिवस करतील आणि मग काहीतरी चमत्कार होईल किंवा परिणाम लगेच दिसेल अशी काळजी करत बसतात, पण याचा काही उपयोग होत नाही. हे बघा मित्रांनो, जेव्हा एखाद्या गोष्टीचा प्रभाव पडू लागतो तेव्हा ते खूप प्रभाव देतात, पण या गोष्टी करण्यात तुमचा बराच वेळ जातो. यात सहा महिने लागतील, वर्ष लागेल किंवा एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल, पण आपण आपला संयम टिकवून ठेवायला हवा. एक महिना किंवा दोन महिने तुम्ही घराच्या पासून कुठेतरी बाहेर जाता, लांब जाता किंवा तुम्ही आजारी पडता आणि मग तुम्ही हे करू शकत नसाल तरीही त्याचा प्रभाव तुम्हाला जाणवतो. म्हणून एक काम नक्की करा. आता आणखीन एक गोष्ट सांगते की सगळ्यात गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही काय करा की तांदळाचं पीठ घ्यायचं, बाजूला मुख्य दरवाजावर छोटंसं स्वस्तिक बनवायचं आणि ते बनवल्यानंतर तुम्ही सकाळी तिथं थोडं हळद तांदूळ घेऊन त्याची पूजा करायची. नंतर एक लहान फूल तिथे ठेवा आणि तशाच प्रकारे आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यावर कोणीही पाऊल टाकू नये, कोणाचासुद्धा पाय तिथे लागू देऊ नका. जर तुम्हाला ते अजून चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर तिथे छोटासा दिवा लावा आणि नंतर लक्ष्मीचे रूप लक्षात घेऊन लक्ष्मीचं स्मरण करून तिथं पूजा करा. त्याच्या पूजेत फारसं काही लागत नाही, फक्त तांदूळ किंवा या तीन वस्तूंची तिची पूजा करावी. स्वस्तिक किंवा तुम्ही बनवलेलं फूल तुम्ही देवीला लक्ष्मीचे पायसुद्धा बनवू शकता. या दरवाजातून माता लक्ष्मी प्रवेश करते म्हणून उंबरठ्याची पूजा केली जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिच्याकडे धावत जाते. आईला जास्त खुश करण्यासाठी कोणतीही वस्तूची गरज नाही, पण लक्ष्मी माता खरंच खूप गोड आहे, दयाळू आहेत. जर तुम्ही समस्यांशी झगडत असाल तर बरेच लोक समस्यांशी झुंजत असतील तर या समस्यांना सामोरे जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अशी ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा करा. मित्रांनो बघा, कोणतेही उपाय थोडंसं करून मग सोडून न देता पुढे अनेक दिवस अशी पूजा केली तर नक्कीच तेही निरुपयोगी आहे. यापेक्षा मी हेच म्हणेल, तुम्ही ते करू नका, पण करत असाल तर ही फक्त विश्वासाने नियमांना चिकटून राहा, म्हणजे पालन करा, ते सोडू नका, करत राहा. नक्कीच देवी लक्ष्मी तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच देईल. काही लोकांचं कसं असतं की हा बाबा असं सांगितलं आहे, मग असं सांगितलं की आठ दिवसात होईल, दहा दिवसात होईल, महिन्यात होईल, पण नाही, आपण आपले प्रयत्न करत राहायचे. हळूहळू त्या गोष्टींचा, नकारात्मक गोष्टींचा परिणाम आपल्या घरावरून, आपल्या घरातून हळूहळू कमी होत जातो, पण ते आपल्या लक्षात येत नाही. असं एकदमच आपल्याला चमत्कार झाल्यासारखं नाही होत. ही रिअल लाईफ आहे. आपण जेव्हा जसं जसं हळूहळू आपण ती सेवा करू, जसं जसं आपण हळूहळू पूजा करू, त्याच प्रकारे आपल्याला आपल्या गोष्टींचं फळ मिळणार आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.